आता श्रावण महिना सुरू झाला आहे. लाखो भाविक भक्त दर्शनासाठी या मार्गाने येत असतात. वाहतूक कोंडी आणि अपघातांचा धोका टाळण्यासाठी भर पावसामध्ये उभे राहून घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार यांनी पुढाकार घेऊन भीमाशंकर महामार्गावरील खड्डे बुजवले आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या श्री क्षेत्र भीमाशंकरला जाणाऱ्या रस्त्याची अतिशय चाळण झाली होती. लाखो भाविक भक्त याच मार्गाने भीमाशंकर दर्शनाला जात असतात. हे लक्षात घेऊन खडी टाकून खड्डे बुजवण्यात आले. Api सागर पवार व त्यांच्या पोलीस कर्मचारी स्टाफने खड्डे बुजवण्याचे काम करून घेतले आहे. पोलिसांनी पुढाकार घेऊन खड्डे बुजवलेल्या कामाचे नागरिकांकडून कौतुक केले जात आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.